कोपर्डी, भांबोरा आणि नांदगावमधील महिला अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच अहमदनगरमध्ये आणखी एक सामूहिक बलात्काराची घटना उघडकीस आली. नोकरीचा आमिष दाखवून 22 वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या प्रकरणी जिल्हा बँकेतला कर्मचारी विलास वरपेसह विलास शिंदेला अटक करण्यात आली आहे. घटनेच्या दिवशी विलास वरपे आणि पीडित तरुणी राहुरी कृषी विद्यापीठ परिसरात गेले होते. त्यावेळी विलास शिंदे आणि त्याचा साथीदार तिथं हजर झाले. मोबाईल शूटिंग करण्याची धमकी देत विलास शिंदे आणि त्याच्या साथीदारानं तरुणीवर बलात्कार केला. या प्रकरणी पोलीस विलास शिंदेच्या साथीदाराचा शोध घेत आहेत.
3 वाजताच्या जवळपास त्याने तिला की काहीतरी सामान खरीदून देतो तुम्हाला, या पार्श्वभूमीवर तिला घेऊन राहुरीला आला तो आणि परत एक टेकडीवर घेऊन, धर्माडी टेकडी आहे तिथे जाऊन एक झाडाखाली ते अत्याचार करायचा प्रयत्न करत होता.
औरंगाबादेत नोकरी असणाऱ्या डॉक्टर अश्विनी कुलकर्णी यांना नंदीग्राम एक्सप्रेसमध्ये एका दारुड्या सहप्रवाशाला तोंड द्यावं लागलं. ट्रेनच्या बोगीतच या व्यक्तीनं बिसलेरीच्या बाटलीतून मद्यपानाला सुरुवात केली. डॉक्टर कुलकर्णी यांनी या महाशयाचा एक फोटो काढून रेल्वे मंत्र्यांच्या ट्विटर हँडलवर टॅग केला. यानंतर अर्ध्या तासातच चक्र हलली आणि पुढे सेलू स्टेशनवर या महाभागाला खाली उतरवलं गेलं. मुंबईत एका 28 वर्षीय महिलेनं गळफास लावून आत्महत्या केली. कांदिवलीतील चारकोप परिसरात राहत्या घरी या महिलेनं स्वतःला गळफास लावून घेतला. पोलीस घटनास्थळी गेले असता त्यांना एका 6 वर्षीय मुलीचं प्रेतही आढळून आलं. नवऱ्याशी झालेल्या भांडणातून महिलेनं आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी अधिक माहितीसाठी पीडित महिलेच्या पतीला ताब्यात घेतले. या संपूर्ण प्रकरणी कलम 302 प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. इंदापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक मधुकर शिंदे यांचं अखेर निलंबन करण्यात आलं. मधुकर शिंदे यांच्यावर टोलनाक्यावरील कर्मचाऱ्याला मारहाण करण्याचा आरोप करण्यात आला होता. त्याचप्रमाणे बावडा येथील तोरणे खून प्रकरणी तपासात केलेल्या हलगर्जीपणामुळे त्यांचं निलंबन करण्यात आल्याची माहिती पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी दिली. दरम्यान मधुकर शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी इंदापूरकरांकडून करण्यात येते. या संदर्भात इंदापूरकर विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची भेट घेणार आहेत.